मित्रांनो, जेव्हा आपले आपण ब्लेसिंग शोधायला जातो किंवा आपण विचार करतो आणि त्याचा फायदा काय होतो आपल्या आयुष्यामध्ये, जसं आपण ब्लेसिंग आपल्या शोधतोय, आपले वरदान मोजतो, आपल्याला इतकं सगळं मिळालं आहे ना, त्याची अनुभूती व्हायला लागते. नकारात्मक गोष्टी ज्याची कमतरता आहे ना त्याच्या त्याचे विचार आपल्यापासून दूर व्हायला लागतात. बघा ना, प्रकृतीमध्ये इतक्या सगळ्या गोष्टी आहे, सूर्य आहे, चंद्रमा आहे, हवा आहे, पाणी आहे, निसर्ग आहे. त्या सगळ्या गोष्टींना आतापर्यंत कधी आपण thank you म्हटलो नाही आणि कधी असं मनापासून म्हटलं नाही की याच्यासाठी मी ग्रेटफुल आहे. तर जरा बघा, आपल्या आजूबाजूला इतकं काही दिलेलं आहे या ब्रह्मांडाने आपल्याला, तर आपण कधी त्यासाठी ग्रेटफुल राहिलोच नाही. तर आज ती सवय लावा मित्रांनो, जी तुम्हाला गोष्ट दिसेल आपल्या आजूबाजूला की त्याला thank you म्हणणं सुरू करा. कारण thank you जे आहे ना, एक ऊर्जा आहे, एक फिलिंग आहे, एक फ्रिक्वेन्सी आहे आणि ती ब्रह्मांडामध्ये खूप हाय लेवलला असते. आणि जेव्हा आपण ही सवय लावतो तर आपल्यामध्ये ती फ्रिक्वेन्सी जी आहे ती इनर साईडला उतरत असते मित्रांनो. याच्याने होतं काय की दिवसेंदिवस आपली कृतज्ञतेची एनर्जी जी आहे ती वाढत असते आणि आपल्या लाईफमध्ये सगळ्या गोष्टी आपल्या मनासारख्या होत असतात मित्रांनो. तो ही प्रॅक्टिस आहे तर तुम्ही दररोज आणि जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही करायला सुरू करा की आपल्या ज्या ब्लेसिंग आहे, आपल्याला जे भगवंताने दिलेले आतापर्यंत जे दिलेले सगळ्यांना आपण thank you, धन्यवाद असं आपण फील करायला म्हणायला सुरुवात करायची आहे.